नमस्कार ताईंनो, मकरसंक्रांत यावर्षी म्हणजे 2025मध्ये मंगळवार 14 जानेवारी रोजी येत आहे. मकरसंक्रांत म्हटलं की स्त्रियांचा, आपल्या महिलांचा सण आला. या सणाची महिला उत्सुकतेने, आतुरतेने वाट बघतात आणि सूर्य हा मकर राशीमध्ये प्रवेश करतो आणि दिवस हा थोडा थोडा हळूहळू मोठा होतो, म्हणजे तिळातिळाने दिवस वाढू लागतो. या दिवशी बघा, नदीमध्ये स्नान करण्याला खूप महत्त्व आहे. त्याचबरोबर दान करण्याला सुद्धा तितकेच महत्त्व आहे. आणि आपण सर्व लोक एकमेकांना तिळगुळ देऊन गोड बोला असे म्हणतो आणि सर्वांना तिळगुळ वाटतो. संक्रांतीच्या सणाला सर्व माता भगिनी अगदी साज शृंगार करून आपण ओसायला जातो. त्याचबरोबर अगदी नटून थटून साजून महिला वर्ग हा संक्रांत साजरी करत असतो, हळदी कुंकू साजरे करत असते. पण जर या संक्रांतीला तुम्ही काही कलर, या कलरची साडी जर घालत असाल तर कोणता कलर आहे पुढे मी सांगणारच आहे. या कलर साडी चुकूनही घालू नका. तर तुम्ही साड्या कुठल्या रंगाच्या घालू शकता याविषयी आपण पाहूयात. तर तुम्ही हिरव्या रंगाची साडी घालू शकता. बघा, हिरवा रंग म्हणजे आपण सर्व देवी देवतांमध्ये सुद्धा आपण पूजेमध्ये सुद्धा हिरवा रंग घालतो. त्याचबरोबर हिरव्या रंगाची साडी आपण लग्नामध्येही घालतो. म्हणजे शुभ प्रसंगी आपण हिरवा कलर वापरतो आणि शांततेचं प्रतीकसुद्धा हिरवा कलर आहे आणि खूप शुभ. आणि आपल्या हिंदू धर्मामध्ये पूजा अध्यात्मामध्ये म्हणा किंवा पूजापाठमध्ये सुद्धा आपण हिरव्या कलरचा वापर करतो. देवीची ओटी भरणे असेल किंवा आपण कोणाची ओटी भरणार असेल तर आवर्जून आपण हिरवा ब्लाऊज पीस किंवा हिरवी साडी वापरतो. त्यामुळे जर तुमच्याकडे हिरव्या कलरची साडी असेल तर तुम्ही नक्कीच तो वापरा. त्याचबरोबर जर तुम्ही लाल कलरची साडी घालत असाल तर लाल कलर हा सौभाग्याचा कलर मानला जातो. हा कलरसुद्धा खूप शुभ आहे. या कलरची साडी घालणंसुद्धा खूप शुभ ठरतं. त्यामुळे तुम्ही लाल कलरचीसुद्धा साडी घालू शकता. त्याचबरोबर गुलाबी रंगसुद्धा शुभ मानला जातो. गुलाबी रंगसुद्धा तुम्ही या संक्रांतीला नक्कीच परिधान करा. पण चुकूनही जो दुसरा कलर मी पुढे सांगणार आहे तो कलर तुम्ही घालू नका. बघा, संक्रांतीने यावर्षी जे वस्त्र प्रदान केलेले असते ते वस्त्र आपल्याला घालायचे नसते. म्हणजेच संक्रांतीनं या 2025मध्ये जो कलर परिधान केलेला आहे तो रंग आहे पिवळा. तर आपल्याला पिवळ्या रंगाची साडी चुकूनही घालायची नाही. पिवळा रंग खूप शुभ आहे, तरीसुद्धा शुभ आहे ना, आपण शुभ प्रसंगी तो कलर घालतो आणि त्याचबरोबर आपण लग्नामध्ये सुद्धा हा हळदीच्या वेळीसुद्धा पिवळा कलर आवर्जून घालत असतो. त्याचबरोबर आपण गुरुवारी सुद्धा बघा, ज्यांना जे गुरुवारची पूजा करतात ते लोक आवर्जून गुरुवारच्या पूजेमध्ये किंवा गुरुवारच्या दिवशी पिवळा कलर आवर्जून घालतात, जेणेकरून त्यांना गुरुग्रह प्रबळ होण्यासाठी, मजबूत होण्यासाठी पिवळा कलर घालतात. आणि प्रत्येक रंगाचं प्रत्येक वारानुसार विशेष महत्त्व आहे. तसंच पिवळ्या रंगाचं महत्त्व हे गुरुवारी आहे.
तरीसुद्धा इतका शुभ रंग आहे किंवा इतका छान असा हा रंग आहे, तरीसुद्धा आपल्याला या वर्षीच्या संक्रांतीमध्ये हा कलर आपल्याला चुकूनही घालायचा नाही, कारण की संक्रांतीने हा कलर घातलेला आहे, त्यामुळे आपल्याला पिवळा कलर घालायचा नाही. त्याचबरोबर तुम्ही हिरवा रंग घालू शकता किंवा त्याचबरोबर तुम्ही लाल रंग, गुलाबी रंग घालू शकता. आणि राहिला विषय काळ्या रंगाचा, काळा रंग तर आपण अशुभ मानतो. आपण कुठल्याही शुभप्रसंगी किंवा कुठल्याही शुभ कार्यामध्ये आपण काळा रंग शक्यतो घालत नाही. आपण काळा रंग आपल्याकडे अशुभ मानला जातो. पण संक्रांत एकमेव असा सण आहे की या सणाला आवर्जून काळा रंग घातला जातो, कारण त्याचं विशेष तेवढं महत्त्व आहे. त्यामुळे तुम्ही काळ्या रंगाचं वस्त्र घातले किंवा काळ्या रंगाची साडी घातली तर नक्कीच नक्कीच चालण्यासारखं आहे. फक्त तुम्हाला पिवळ्या रंगाची साडी घालायची नाही आहे आणि चुकूनही तुम्ही पिवळ्या रंगाची साडी घालू नका. त्याचबरोबर बांगड्या कुठल्या घालायच्या बघा. बांगड्या तुम्ही आजकाल बऱ्याचशा महिला भगिनी बांगड्या जास्त घालत नाहीत किंवा घातल्या तर अगदी थोड्या घालतात आणि मॅचिंग जास्त घालतात. पण आपल्याला यावर्षी संक्रांतीला फक्त एक दिवस का होईना या बांगड्या घालायच्या आहेत. बघा, एकच दिवस असा सण आहे आपला माता भगिनीचा, महिलांचा सण आहे संक्रांत. या दिवशी महिला खूप छान सजून नटून थटून खूप छान प्रकारे संक्रांत साजरी करतात, हळदी कुंकू साजरं करतात. तर या दिवशी फक्त आपल्याला ह्या दिवशी तरी आपल्याला हिरव्या बांगड्या घालायच्या आहेत. आवर्जून आपल्याला हिरव्या बांगड्या घालायच्या आहेत. आणि या हिरव्या बांगड्या घालताना आपल्याला काचेच्या घालायच्या आहेत. बघा, जर तुमची साडी मॅचिंग असेल तर घालू शकता, पण पिवळे बांगडे जर असेल तर शक्यतो पिवळी साडी, त्याचबरोबर पिवळ्या बांगड्यासुद्धा आपल्याला वर्ज्य करायच्या आहेत. पण शक्यतो तुम्ही हिरव्या बांगड्या घालण्याचा प्रयत्न करा, कारण की हिरव्या बांगड्या म्हणजे आपलं सौभाग्याचं लेणा म्हणतो आपण त्या प्रकारे, किंवा आपला अलंकार आहे. साज शृंगारमध्ये अलंकारामध्ये हिरव्या रंगाच्या बांगड्या नक्कीच येतात. त्यामुळे हिरव्या बांगड्या तुम्ही नक्की घाला आणि त्यामुळे आपलं जे सौभाग्य आहे ते सुद्धा बळकट होतं. त्यामुळे तुम्ही आवर्जून हिरव्या बांगड्या नक्कीच घाला. पण या बांगड्या घालताना आपल्याला काही गोष्टी लक्षात ठेवायच्या आहेत. बघा, जर तुम्ही या बांगड्या कासारबावांपासून घालत असाल तर तुम्ही एका हातामध्ये सम आणि एका हातामध्ये विषम बांगड्या घालायच्या असतात. दोन्ही हातामध्ये सारख्याच बांगड्या घालायच्या नाहीत, कमी जास्त तुम्ही या बांगड्या हातामध्ये घालायच्या आहेत. बघा, जसं ते लग्नामध्ये नवरी एका हातामध्ये चुडा जेव्हा भरला जातो त्यावेळेस एका हातामध्ये कमी आणि एका हातामध्ये जास्त बांगड्या घातल्या जातात. तशाच प्रकारे आपल्याला संक्रांतीलासुद्धा एका हातामध्ये कमी आणि एका हातामध्ये जास्त बांगड्या घालायच्या असतात. एक दिवस का होईना तुम्ही नक्की या बांगड्या घाला, एका दिवसासाठी का होईना ह्या बांगड्या नक्की घालायच्या. त्याचबरोबर जो चुडा असतो जर आपण चुडं पाटल्या म्हणतो, हा चुडा पाटल्या तुम्ही नक्कीच तुम्हाला या दिवशी सुद्धा घालायच्या आहेत. ह्याचं विशेष असं महत्त्व या दिवशी आहे, त्यामुळे आवर्जून तुम्ही चुडं पाटल्या घाला. त्याचबरोबर आपल्याला हिरव्या काचेच्या बांगड्यासुद्धा घालायच्या आहेत आणि आपल्याला पिवळी साडी वर्ज्य करायची आहे आणि काळी साडी असेल घातली तरी चालेल. तर आपल्याला या वर्षी संक्रांतीला जे काही संक्रांतीनं ज्या वस्तू परिधान किंवा साडी वगैरे जे परिधान केलेलं, वस्त्र परिधान केलेलं आहे त्या रंगाची साडी आपल्याला घालायची नाही. त्याचबरोबर संक्रांतीनं काय परिधान केलेलं आहे किंवा आपल्याला संक्रांत दिवशी अजून कुठल्या गोष्टी वर्ज्य करायच्या आहेत याविषयी तर आपला डिटेल्स व्हिडिओ पुढचा येणार आहे, तो व्हिडिओसुद्धा पाहायला विसरू नका. आणि मकर संक्रांतसुद्धा तुम्ही छान प्रकारे हा व्हिडिओ पाहून साजरी करू शकता. फक्त तुम्हाला या काही दोन गोष्टी सांगितल्या आहेत त्या लक्षात ठेवायच्या आहेत आणि मकरसंक्रांत साजरी करायची आहे. तर तुम्हा सर्वांना मकर संक्रांतीच्या खूप खूप शुभेच्छा. आणि आजच्या व्हिडिओमध्ये जी काही माहिती सांगितली ती माहिती जर तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. याविषयी जर तुम्हाला काही अजून शंका असतील, काही प्रश्न असतील तर नक्कीच कमेंटमध्ये सांगा. झालेली सेवा स्वामीचरणी दत्ताचरणी रुजू करते. हा व्हिडिओ इथेच थांबवते. भेटूया पुढच्या एका छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत आपले छान छान व्हिडिओ पाहत राहा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि ज्यांनी हा व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत पाहिला त्यांचे खूप खूप आभार. त्याचबरोबर संक्रांतीविषयी अजून काही माहिती हवी असेल किंवा काही प्रश्न असतील तर नक्की कमेंटमध्ये विचारा. व्हिडिओला लाईक करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त आपल्या माता भगिनींपर्यंत शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.